Ahilyanagar तालुक्यातील चेडे चांदगाव येथे पाझर तलावाच्या भिंतीवरून गेल्या 40 ते 45 वर्षापासून असलेला वडिलोपार्जित वहिवाटीचा रस्ता अचानक अडवल्याचा गंभीर आरोप समोर आला आहे. प्रभाकर रामभाऊ चेडे आणि सुनीता चेडे यांच्या म्हणण्यानुसार दोन शेतकऱ्यांनी हा रस्ता बंद करून महिलांना पुढे करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली. रस्ता बंद झाल्याने त्यांच्या उभ्या पिकाचे मोठे नुकसान झाले असून 24 नोव्हेंबरला गुराढोरांसह तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाचे त्यांनी इशारा दिला आहे. चेडे चांदगाव येथील गट नंबर 28 मध्ये प्रभाकर रामभाऊ चेडे आणि सुनीता सुभाष चेडे यांची सामायिक शेती आहे. शेतात जाण्यासाठी पाझर तलावाच्या भिंतीवरून 40 ते 45 वर्षापासून वडिलोपार्जित रस्ता वापरला जातो. मात्र आरोपानुसार परमेश्वर भगवान चेडे आणि संभाजी भगवान चेडे यांनी हा रस्ता अडवून महिलांना पुढे करून अर्वाच्य भाषेत शिवीगाळी केली आणि शेतकऱ्यांना जीवे मारण्याची धमकीही दिली. रस्ता अडल्याने शेतात उभे पीक असूनही त्यांना आत जाता येत नसल्यामुळे मोठे आर्थिक नुकसान झाले असून तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात त्यांनी रस्ता तत्काळ खुला करून द्यावा, अन्यथा 24 नोव्हेंबरला गुराढोरांसह आमरण उपोषण करणार असा इशारा दिला आहे. तसेच आमच्या जीवितास धोका आहे, आम्हाला तत्काळ न्याय मिळवून द्या अशी मागणीही केली आहे.
मी सुभाष रामभाऊ चेडे, राहणार चेडे चांदगाव. आमचे क्षेत्र गट नंबर 28 मध्ये आहे. आमचा हा तळ्याच्या पाझर तलावावरून रस्ता होता 40 वर्षापासून. हे परमेश्वर भगवान चेडे, संभाजी भगवान चेडे, त्यांचा मुलगा अविनाश संभाजी चेडे हे समज रस्त्याने जाताना येताना रस्त्यात दांडके घेऊन बसते, हाणामारी करते, हा मारू म्हणते. हे तहसीलदार साहेबांनी आम्हाला हे रस्ता 8 दिवसाच्या आतमध्ये खुला करून द्यावा. आम्ही तसं त्यांना निवेदन दिले, नाही दिलं किंवा नाही झालं तर आम्ही 24 तारखेला आमरण उपोषणाची तयारी पण केलेली आहे.
मी 28 गट नंबर मधून गाडी बैल घेऊन येत असताना परमेश्वर भगवान चेडे, त्याची मंडळी आणि परमेश्वर चेडे, त्याचा संभाजीचा मुलगा मुन्ना, हे दोन चार जण पळत पळत आले, मला आडे झाले. काठ्या कोरडीने एक फावडं घेऊन आला खांद्यात, तर मला मारण्याची धमकी, माझ्या गाडीवाल्याला आडे झाला, गाडी माझी सोडून घेतली त्याने. आणि त्याने सोडून घेतल्यानंतर मी माझ्या मुलाला व भावाला बोलून घेतलं आणि मग मी त्याच्यातून सुटका करून शेनी निघून आलो. आणि मग त्याच्यानंतर मला शिवीगाळ त्याच्या मंडळीनं गचंडी दिली आणि तिनं लोटलं, तरी मी काहीच बोललो नाही. इतर मग त्याने जर उद्या माझ्या जीवाला काही जर कमी जास्त झालं याला शासन जबाबदार, जर नाही याची तरतूद केली तर मी 4 दिवसाच्या नंतर उपोषणाला बसण्याची माझी तयारी आहे.
News Xpress साठी अहिल्यानगरवरून जयप्रकाश बागडे यांची बातमी.
भंडारा के आगामी नगर परिषद चुनाव को देखते हुए मुख्य अधिकारी करण कुमार चौहान ने समस्त भंडारा वासियों से लोकतंत्र के इस पर्व में बड़ी संख्या में मतदान करने की अपील की है. उन्होंने कहा, मैं अपना हर काम छोड़कर सबसे पहले मतदान करूंगा. चौहान ने नागरिकों से आग्रह किया है कि वे अपने मताधिकार का उपयोग कर एक मजबूत और जनहितैषी नगर परिषद का निर्माण करें. नगर परिषद भंडारा की आगामी चुनाव प्रक्रिया को लेकर नागरिकों में अब उत्साह बढ़ता दिखाई दे रहा है.